गॅस पुरवठा हळूहळू सुरळीत होतोय. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय मुंबईकरांसाठी. महानगर गॅसच्या तांत्रिक बिघाडामुळे मुंबई, Thane आणि नवी मुंबईत दुसऱ्या दिवशी देखील सीएनजी पुरवठा ठप्प होता. यामुळे rickshaw, taxi आणि बस सेवा कोलमडली होती. सीएनजी पुरवठा सुरळीत होत असला तरी सीएनजी पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. नागरिक, नोकरदार आणि विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीएनजी तुटवडा असल्यामुळे पेट्रोलवरती वाहनं चालवावी लागतात, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी rickshaw चालक हे जास्तीचं भाडं आकारतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.